नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग सगळ्यांना नमस्कार. तर मग चला, काय म्हणतात वातावरण, काय म्हणते, पाऊस आहे का नाही तुमच्याकडे? आमच्याकडे तर बाबा पाऊस नाही, प्यायचं पाणी नाही. परत तसंच वातावरण चालू झाले पाणी पावसाचं. आभाळ येते, ढग येत आहे, पण काही पाऊस पडत नाही. तर आता काय करायचं बघा ना. आमची तनिष्का चहा पिऊन झाले तनिष्काचं, आता चेअर ठेवतीये बघा. आणि आमचा हिमांशू काय करतोय काय माहिती, फोडतोय रुहअफजाची बॉटल. बघा, तर रुहअफजाची बॉटल फोडली आहे त्याने, त्यात निघालं काहीतरी थोडंसं ग्लासमध्ये रुहअफजा. त्यांना म्हणत होते पिऊन टाका पिऊन टाका, ते झाले घट्ट झाले आणि तेव्हा पिलं नाही आणि आता बाटली दाबू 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 काढताय. तर चला तर मित्रांनो, चहा पाणी झालं का नाही? आमचं झालं बाबा, चहा पाणी झालं, प्यायचं पाणी भरलं. आता म्हटलं कुकर वगैरे लावा. हा, हे बघा आमची तनिष्का. काय झालं? चहा पिली ना? त्यांना बोलावं ना, या चहा प्यायला. चहा प्यायला या, चहा प्यायला या. <laughs> खूप आगाऊपणा करते. चहा प्यायला या. चहा झोपायला लागली होती, झोपायच्या वेळेस झोपत नाही आणि भलते वेळात झोपते. मग फटके दिले. मग आता चहा पाणी झालंय आमचं. पाऊस नुसतं चबवतोय, दोन तीन टिपकी येतात आणि परत जाते, असं वाटतं पाऊस येतोय. बघा आमचा हिमांशी तर नुसतं सतत व्यायाम चालले, बसणं चालले, उठणं चालले, काही काम नाही. आणि आपण बोललाय की काय म्हणतो, सरक मी स्वयंपाक करतोय असं म्हणतोय. लई उलट बोलतोय हिमांशी. बोल की आता, आता बोल ना, आता कसं दात काढतोय बघा आमचा हिमांशी.
काय बोलू उलट?
बघा.
का चपाती चपटी पाच थोडी म्हणता येईल.